पुण्यातील IT व्यावसायिकावर बलात्काराचा आरोप करणाऱ्या प्रकरणात नवा खुलासा. 48 तासांच्या तपासानंतर पोलिसांनी घेतली संशयिताची चौकशी. पोलीस आयुक्त म्हणाले, पीडितेनेच लिहिला होता धमकीचा मेसेज. हे प्रकरण आता वळणावर. सत्य काय आहे हे उघड व्हायचं बाकी. कोंढवा बलात्कार प्रकरणात मोठा ट्विस्ट. पीडितेच्या मोबाईलवरचा धमकीचा मेसेज तीच लिहिल्याचा पोलिसांचा दावा. काय खरोखर हा बलात्कार होता की ही बनावट कहाणी? पुण्यातील बलात्काराच्या कथित प्रकरणात पोलिसांनी घेतला एक व्यक्ती ताब्यात, पण चौकशीत समोर आलेले तपशील धक्कादायक. महिलेने स्वतः टाईप केला होता धमकीचा मेसेज, संशयित व्यक्ती निघाला तरुणीचा बॉयफ्रेंड. मासिक पाळीत शारीरिक संबंधाची मागणी केल्याने तरुणीने रचले बनाव. आता एफआयआरमध्ये विरोधाभास निर्माण झाला आहे. पोलीस सध्या दोघांचाही जबाब घेत असून खरा गुन्हेगार कोण हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही.